देशात E20 policy सुरू झाल्यानंतर नितीन गडकरी यांच्यावरती आरोपांचा वर्षाव सुरू झाला आणि आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील त्यांची सर्व प्रकरणं उघडकीस आणण्याचा एक तगादा लावलाय. सध्या देशातील राजकीय वातावरणात एक नवीन वाद उफाळून आलाय, तो म्हणजे केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेले आरोप. हे आरोप फक्त राजकीय वर्तुळापुरतेच मर्यादित नाहीयेत, तर सर्वसामान्य जनतेमध्येही चर्चा निर्माण करतायत. कारण यात बोललं जात आहे टोलच्या माध्यमातून घोटाळा, मुलांच्या कंपन्यांना होणारा फायदा आणि सरकारी धोरणांचा खाजगी उपयोग. पण हे आरोप केवळ म्हटलं गेलंय म्हणून खरं मानणं कितपत योग्य आहे? नेमकं हे आरोप काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दमानिया यांनी जे आरोप केले ते अतिशय गंभीर स्वरूपाचे आहेत. त्या म्हणतात की नितीन गडकरी यांनी देशभरातील टोल नाके जनतेवर लादले आणि त्यातून मिळणारा पैसा हा IDL नावाच्या कंपनीमार्फत त्यांच्या मुलांच्या कंपन्यांकडे वळवला. त्यांना असा संशय आहे की रस्त्यांच्या प्रत्येक किलोमीटर मागे गडकरी यांच्याशी संबंधित कंपन्या आर्थिक फायदा घेत आहेत. त्या BOT आणि TOT या सरकारी मॉडेल्सवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, ज्यावरून रस्त्यांची बांधणी व टोलचा व्यवहार पार पडतो. पण या सर्व आरोपांमध्ये मोठा प्रश्न हा उरतो की पुरावा कुठे? या प्रकरणात सर्वात चर्चेत आलेली गोष्ट म्हणजे गडकरी यांचे पुत्र निखिल गडकरी यांची company Cyan Agro Industries and Infrastructure Limited. Damania यांचा दावा आहे की या कंपनीचे शेअर्स अलीकडच्या काळात प्रचंड वाढले आणि एका दिवसात 144 कोटी रुपयांची संपत्ती वाढली. पण शेअर मार्केटमधील वाढ हे गुंतवणुकीच्या मागणीनुसार ठरतात, त्यामध्ये नेहमीच वरखाली होणं साहजिक आहे. एखाद्या कंपनीच्या शेअर प्राइसमधील वाढ ही काही घोटाळ्याचा पुरावा नाही. सेबी सारखी संस्था देशात कार्यरत आहे आणि जर काही गैरप्रकार झाला असता तर ती कारवाई करते. दुसरीकडे इथेनॉल मिश्रणावरूनही गडकरी यांच्यावर टीका झाली आहे. सरकारने सुरू केलेल्या E20 इंधन धोरणामुळे जनतेच्या वाहनांवर परिणाम होतो, मायलेज कमी होतं असा प्रचार सोशल मीडियावर सुरू आहे. यामागे काही लोकांचा असा आरोप आहे की गडकरी यांचं कुटुंब इथेनॉल कंपन्यांशी संबंधित आहे, पण यामध्ये कोणताही न्यायालयीन पुरावा, शासकीय चौकशी किंवा खात्रीलायक माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. गडकरी यांनीही हे सर्व आरोप फेटाळले असून E20 इंधनामुळे शेतकऱ्यांना फायदा होतो, आयात कमी होते आणि पर्यावरण रक्षण होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
पेट्रोलियम लॉबी आणि सोशल मीडियावर हेतुपुरस्सर चालवलेली मोहीम हे चुकीचं चित्र निर्माण करत असल्याचं गडकरी यांनी स्पष्टपणे सांगितलं. भाजपकडूनही या आरोपांवर प्रतिक्रिया आली आहे. प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी स्पष्ट केलं की हे आरोप नवे नाहीयेत. 2013 सालीही अशाच स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते आणि त्यावेळी काँग्रेस सरकारकडून चौकशी होऊनही काहीही आढळून आलं नाही. त्यामुळे आज पुन्हा हे जुने मुद्दे काढून राजकीय फायद्यासाठी वापरणं हे केवळ प्रसिद्धीच्या हव्यासातून होत असल्याचं भाजपाचं मत आहे. जर खरंच काही तथ्य असेल तर ते कोर्टात सिद्ध करावं असाही सल्ला त्यांनी दिला. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट अधोरेखित होते की आरोप करणं सोपं आहे, पण सिद्ध करणं फार कठीण. आज अंजली दमानिया यांनी नितीन गडकरी यांच्या विरुद्ध आरोप केले आणि ते आरोप त्याबद्दल जे पुरावे होते ते सुद्धा मांडले. पण हे पुरावे कितपत खरे ठरणार, न्यायालयीन कोठडीमध्ये याची काही बाब जी आहे ती उघडकीस येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नितीन गडकरी हे एक असे मंत्री आहेत ज्यांच्या कामगिरीचं कौतुक सत्ताधारी आणि विरोधक दोघेही करत आलेत. रस्त्यांच्या दर्जामध्ये आमूलाग्र बदल, वेगवान प्रकल्प अंमलबजावणी आणि पारदर्शक प्रक्रियांसाठी त्यांची ओळख आहे. त्यांनी अनेक वेळा ठेकेदारांवरही कारवाई केली असून रोडकरी अशी ओळख त्यांनी कामातून मिळवलेली आहे. अंजली दमानिया यांची प्रतिमा ही भ्रष्टाचार विरोधी कार्यकर्ता अशी आहे. त्यांनी यापूर्वीही अनेक दिग्गज नेत्यांवर आरोप केलेत, पण त्यातील किती प्रकरणं पुढे गेली, किती चौकशीत सिद्ध झाली, केवळ मीडिया ट्रायल करून आकडे आणि आक्रोश यावर आधारलेले आरोप हे समाजासाठी अधिक गोंधळ निर्माण करतात, सत्य स्पष्ट करत नाहीत. राजकारणात पारदर्शकता हवीच. मंत्री, नेते किंवा कोणीही जर त्यांनी नियम मोडले असतील तर त्यांना जबाबदार धरायलाच हवं, पण त्यासाठी पुरावा लागतो. केवळ शंका किंवा आकडेवारीतून निर्माण झालेला भ्रम नव्हे. अंजली दमानिया यांना जर ठोस पुरावे असतील तर त्यांनी ते न्यायप्रविष्ट करावेत आणि सार्वजनिक चर्चेऐवजी कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा असं मत जे आहे ते आता भाजपकडून व्यक्त केले जाते. नितीन गडकरींवर होणारे आरोप हे फक्त व्यक्तिकेंद्रित नाहीयेत, तर धोरणात्मक निर्णयांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. टोल मॉडेल, इथेनॉल धोरण आणि कंत्राटाची यंत्रणा, पण ही सगळी धोरणं केंद्र सरकारच्या धोरणात्मक निर्णयाचा भाग आहेत. ती केवळ एका मंत्र्याच्या इच्छेने राबवली जात नाहीत. संपूर्ण प्रकरण पाहिलं तर हे स्पष्ट होतं की अंजली दमानिया यांच्या आरोपांमध्ये अनेक व्हायरल मुद्दे आहेत, पण तथ्य पुरवणारे दस्तऐवज, चौकशी अहवाल किंवा न्यायालयीन प्रक्रिया अजूनही समोर आलेली नाहीये. त्यामुळे हे आरोप सध्या तरी राजकीय स्टंट किंवा प्रसिद्धीची चढाओढ इतकेच भासतायत असं देखील काहींचं म्हणणं आहे. आपल्याला प्रश्न जरूर विचारायला हवेत. नितीन गडकरी यांच्यावर टीका करणं सोपं आहे, पण त्यांनी उभं केलेलं काम, रस्त्यांचं जाळं आणि धोरणात्मक योगदान लक्षात घेता प्रत्येक आरोपाला वस्तुनिष्ठदृष्ट्या तपासलं जाणं गरजेचं आहे.
जेव्हा न्यायालयीन प्रक्रिया पार पडेल तेव्हाच त्यांच्यावरील हे जे काही आरोप आहेत ते सिद्ध होतील, तेव्हाच जनतेला अंजली दमानिया यांनी केलेले आरोप हे खरे वाटतील. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, हे जे आरोप आहेत ते खरंच खरे आहेत की राजकीयदृष्ट्या कटकारस्थान आहे? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.